नमस्कार, shital marathi food आज बघूया लग्नातील रुखवतामध्ये देण्यासाठी कलरची डाळ घालून उडीद डाळीचे पापड कसे बनवायचे. पारंपरिक पद्धतीनेच हे पापड बनवणार आहे. कलरची डाळ घालून हे असे पापड पहिल्यांदाच बघितले असतील तुम्ही. खूप सुंदर दिसतात हे पापड. लग्नातील रुखवत म्हटलं की अगदी छान छान दिसणारे पदार्थ बनवतात. तर कलरची डाळ घातल्यामुळे दिसायला खूप सुरेख दिसतात हे पापड अगदी. तर चला बघूया कलरची डाळ घालून सुंदर असे उडीद डाळीचे पापड कसे बनवायचे. 1/2 किलोच्या प्रमाणात हे पापड बनवणार आहे. तर त्यासाठी लाल आणि हिरवा रंग घेतलाय खाण्याचा, त्यामध्ये 2 चमचे पाणी घातलेलं आहे आणि कलर मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा उडीद डाळ घातलेली आहे. लाल कलरमध्ये अर्धा चमचा आणि हिरव्या कलरमध्ये अर्धा चमचा उडीद डाळ घातलेली आहे. खूप जास्त डाळ घालणार नाही, कारण की अर्धा किलोचेच पापड आहेत, त्याच्यामुळं अर्धा अर्धा चमचा डाळ घातलेली आहे. ही डाळ रात्री भिजत घातली होती कलरमध्ये आणि सकाळपर्यंत डाळ छान भिजलेली आहे. आता यातलं जे पाणी आहे कलरचं, तर ते पाणी काढून घ्यायचं. लाल आणि हिरवा रंग घेतलाय मी, तुमच्या आवडीनुसार दुसरा कोणताही कलर घेऊ शकता, केशरी, हिरवा, आवडेल तो कलर घाला, पण लाल आणि रंग छान उठून दिसतो. तर आता या दोन्ही कलरमधलं पाणी काढून टाकायचं कलरचं आणि एका प्लेटमध्ये ह्या डाळी थोड्याशा पसरवून ठेवायच्या, म्हणजे त्यातला जे कलरचं पाणी आहे ते कलरचं पाणी थोडंसं सुकून डाळी थोड्या कोरड्या होतील. कलरचं पाणी सुकून डाळी थोड्याशा कोरड्या झाल्या की मग कपड्याने छान पुसून घ्यायच्या, म्हणजे डाळीला जो एक्स्ट्रा कलर आहे तो निघून जातो, पापडामध्ये कलर मिक्स होत नाही, जशास तसा डाळीचा जेवढा कलर आहे तेवढाच राहतो, म्हणून कपड्याने छान पुसून घ्यायच्या डाळी सुकल्यानंतर. तर आता ह्या डाळी सुकायला ठेवणार आहे आणि नंतर कपड्याने छान पुसून त्याचा कलर, एक्स्ट्रा जो कलर आहे तो काढून घेणार आहे. तर आता पीठ भिजवून घेऊया. अर्धा किलो उडदाची डाळ दळून आणली होती, त्या पीठ आहे त्याचं, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं, अर्धा छोटा चमचा खाण्याचा सोडा घातलेला आहे आणि या डाळी बघू शकता कपड्याने पुसल्यानंतर सुकल्यात छान आणि कुठेही त्याचा रंग हाताला लागत नाही, मस्त डाळी पुसून घेतलेल्या आहेत. तर आता ही कलरची डाळ याच्यामध्ये घालायची.
आता त्याच्यात अर्धा चमचा पापड खार घालायचा आहे आणि मिक्स करून पाणी घालायचं आणि पीठ घट्ट भिजवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कोणताही मसाला घातलेला नाही, कारण लग्नातील रुखवतामध्ये पापड द्यायचे आहेत आणि मसाला घातला तर पापड थोडेसे काळपट होतात, त्याच्यामुळं मग अगदी पापड छान दिसावे म्हणून मसाला घातला नाही. तुम्ही जर घरी खाण्यासाठी पापड बनवणार असाल तर त्यात पापड मसाला घाला किंवा घरी काळी मिरी, ओवा, जिरं हे वाटूनसुद्धा याच्यामध्ये घालू शकता. तर आता थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ छान भिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ पीठ करायचं नाही, त्यामुळं पाणी अगदी बघून घाला आणि घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं, कारण की पीठ जेव्हा ठेचून घेणार आहोत खलबत्त्यामध्ये तर तेव्हा पीठ अगदी मऊ होतं. पातळ पीठ असेल तर मग ते पूर्ण चिटकतं, त्याच्यामुळं मग पीठ घट्ट भिजवून घ्यायचं. आता हे पीठ छान घट्ट गोळा मळून झालेला आहे आणि 1 ते 1.5 तास पीठ भिजत ठेवायचं. याच्यावर कपडा झाकून ठेवा किंवा एखादं भांडं झाकून हे पीठ भिजत ठेवायचं. पीठ भिजल्यानंतर आता खलबत्त्यामध्ये हे पीठ थोडं थोडंसं पिठाचा गोळा घेऊन मऊ होईपर्यंत ठेचून घ्यायचा. ठेचते वेळेला अधूनमधून थोडं थोडंसं तूप लावत राहायचं, म्हणजे पीठ छान लवकर मऊ होतं आणि मस्त पापडांना टेस्टसुद्धा येते तुपाची. तर अगदी मऊ होईपर्यंत पीठ छान ठेचून घ्यायचं खलबत्त्यामध्ये. आता पीठ ठेचून झालेलं आहे. 7 ते 8 मिनिटं लागतात. पीठ छान ठेचून झालं की त्याचा मऊ असा गोळा बनवून घ्यायचा. आता हे बनवून तयार झालेला आहे गोळा. पिठाचा एक छोटा गोळा घ्यायचा आणि पोळीपाटावर अशा प्रकारे लांबक्या आकारामध्ये वळून घ्यायचा आहे. आणि वळून झाल्यानंतर धाग्याच्या साहाय्याने याला कट करून घ्यायचे. माझी आई अगदी रुखवत खूप छान बनवते. बरेच जण लग्न असेल कोणाचं तर तिच्याकडून रुखवत बनवून नेतात. खूप सुंदर रुखवत बनवते. साखरेचा असो किंवा मग हे पापड कुरडई वगैरे असो, मस्त बनवते. हे पापडसुद्धा तिनेच बनवलेले आहेत. तर आता धाग्याच्या साहाय्याने याचे छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि नंतर त्याला अशा प्रकारे दाबून घ्यायचं, म्हणजे याला मस्त असं पेढ्याच्या आकारामध्ये बनवून घ्यायचं आहे.
अशा प्रकारे बनवून घ्यायचं बघा. आता बाकीचं जे पीठ राहिलं होतं त्याचंसुद्धा अशाच प्रकारे कट करून घेतलेलं आहे धाग्याच्या साहाय्याने. आणि हे सगळं कट करून झाल्याच्या नंतर पोळीपाटावर घ्यायचं हे कट केलेलं तुकडे आणि त्याच्यावरती तूप टाकायचं आणि मस्त सगळ्या पिठाला या तूप लावून घ्यायचं. चांगलं तूप चोळून घ्यायचं याला, म्हणजे एकमेकाला पापड लाटतेवेळी चिटकत नाही किंवा डब्यामध्ये एकत्र ठेवणार आहोत तेव्हाही चिटकत नाही. शिवाय तुपाची टेस्टही छान येते, म्हणून तूप चोळून घ्यायचं आणि चोळून झाल्यानंतर एका हवाबंद डब्यामध्ये ठेवायचं, नाहीतर त्याला हवा लागली बाहेरची की कडक होतं आणि पापड मग चिरतो साईडने, म्हणून हवाबंद डब्यामध्येच ठेवायचं. तर त्यातलाच पिठाचा एक छोटासा गोळा घेतला आहे आणि त्याचा पापड लाटून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. सगळीकडे एकसारखा पापड लाटला गेला पाहिजे, कुठेही जाड पातळ पापड लाटायचा नाही, एकसारखा पापड लाटायचा आणि शिवाय त्याचा आकारही गोल यायला हवा. खूप मोठा पापड होणार नाही याचा, कारण की पिठाचे तुकडे करतेवेळी छोटे छोटे केले होते, लग्नात द्यायचे आहेत रुखवतामध्ये म्हणून. तर पापड लाटताना अशा प्रकारचं लाटणं असतं बघा, रेघा असलेलं, त्याने पापड लाटतात. तर आता हा पापड आईने लाटून घेतलेला आहे. त्यामध्ये जी डाळ घातली होती तर त्याचा कलर चांगला पुसून काढला होता सुकल्यानंतर, त्यामुळे त्याचा कलर बघा पापडामध्ये मिक्स झालेला नाही. जिथल्या तिथे जेवढी डाळ आहे तेवढाच कलर तिथे दिसतोय त्याचा. कुठेही पापड साईडनी चिरलेला नाही, फाटलेला नाही, मस्त पापड झालेला आहे. किंवा पापडामध्ये जी डाळ आहे त्याच्यामुळे सुद्धा पापड फाटलेला नाही, जिथल्या तिथे डाळ मस्त बसली आहे. खूप सुंदर दिसतोय पापड, बघू शकता. लाल आणि हिरव्या रंगाची डाळ घातल्यामुळे अगदी छान झालेला आहे पापड आणि सगळीकडे एकसारखा असा लाटून घेतला आहे आईने पापड. तर सगळे पापड आईने अशाच प्रकारे लाटून घेतलेले आहेत. त्याची साईजसुद्धा एकसारखीच झालेली आहे आणि अगदी गोल पापड झालेले आहेत सगळे.
खूप मस्त झालेले आहेत आणि आता बाकीचे पापडसुद्धा लाटून झालेले आहेत. लाटून झाल्यावर अशा प्रकारे कपड्यावर ठेवायचे. पापड एकमेकावर ठेवले तर ओलं असल्यामुळे चिटकतात, त्यामुळे कपड्यावरती सुकवून घ्यायचे थोडेसे. तर बघू शकता काय सुंदर दिसतोय पापड, अगदी पिवळा रंग आलेला आहे मस्त आणि त्यामध्ये लाल हिरवी डाळ, खूपच सुंदर दिसतोय पापड. बाकीचे पापडसुद्धा बघू शकता किती छान झालेले आहेत. कुठेही फाटलेला तुटलेला पापड झालेला नाही, अगदी एकसारखे पापड झालेले आहेत आकारामध्ये सुद्धा. हे पापड झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये अगदी 10 मिनिटासाठी वाळवून घ्यायचे. या पापडांना जास्त ऊन लागत नाही. 10 मिनिटामध्ये साईड पलटवून पापड छान उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. वाळल्यानंतर परत एकमेकावर तसेच ठेवायचे, म्हणजे त्याचा आकार वेडावाकडा होत नाही, अगदी सरळ जशास तसे राहतात. तर तुम्ही पण कलरची डाळ घालून हे उडीदचे पापड नक्की बनवून बघा, खूप सुंदर दिसतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा नक्की करा.